गळ्यात घातलेला भगवा गमजा ताईंनी रागात बाजूला काढला आणि हाच तो व्हिडिओ आहे जो सोशल मीडियावरती सध्या तुफान व्हायरल होतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. सगळ्यात पहिल्यांदा या व्हिडिओची पुष्टी Trend Marathi अजिबात करत नाही, मात्र सोशल मीडियावरती हा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतो आहे आणि व्हिडिओमध्ये कोणत्या तरी एखाद्या कार्यक्रमात पंकजाताई व्यासपीठावरती बसलेल्या आहेत आणि त्यांच्या गळ्यात भगवा गमजा घातलाय. अगोदर पंकजाताई यांच्या गळ्यामध्ये निळा गमजा आहे, त्यानंतर एक पिवळा सुद्धा गमजा आहे, मात्र भगवा गमजा ताईंच्या गळ्यात घातल्यानंतर ताईंनी तो गमजा काढून बाजूला फेकल्याचं पाहायला मिळतंय. बाजूच्या असणाऱ्या बॉडीगार्डनं तो भगवा गमजा जवळ घेऊन तो बाजूला केल्याचं पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ कुठला आहे याबाबत अजूनही स्पष्टता मिळाली नाही, मात्र प्रचार सभेतला कुठला तरी हा व्हिडिओ असावा कदाचित, मात्र सोशल मीडियावरती हा व्हिडिओ व्हायरल होतोय. पंकजाताईंना भगव्या रंगाचं वावडा आहे का अशा मथळ्याखाली खरं तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केला जातोय. अगोदरच जातीपातीवरनं राजकारण पेटलं होतं ते म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड जिल्ह्यात या सगळ्या गोष्टीचा प्रत्यय सुद्धा आला. ओबीसी विरुद्ध मराठा अशा पद्धतीचं चित्र काही दिवसापूर्वी पाहायला मिळत होतं आणि या सगळ्या गोष्टींचा कुठं ना कुठं तरी परिणाम लोकसभा निवडणुकीत सुद्धा झाल्याचं पाहायला मिळतंय. pankaja munde यांचा दणदणीत पराभव सुद्धा बीड जिल्ह्यामध्ये झाला आणि या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठं तरी पुन्हा एकदा हे जातीचं समीकरण जुळवताना पाहायला मिळतात. पंकजाताईंना भगव्याचा राग आहे का, पंकजाताईंना भगव्याचं वावडं आहे का, अशा पद्धतीच्या मथळ्याखाली हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतो आहे. पंकजाताईंना गळ्यात घातलेला हा भगवा गमजा नेमका बाजूला का काढला, त्याच्या पाठीमागचे काय कारण आहेत, या सगळ्या गोष्टी अजून स्पष्ट नाहीत. मात्र या व्हिडिओमध्ये एवढंच दिसतंय की कोणीतरी pankaja munde यांच्या गळ्यामध्ये भगवा गमजा टाकलाय आणि भगवा गमजा ताईंना काढून बाजूला फेकलाय. तर हा सगळा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. मंडळी, या संदर्भानं तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.